बसू दे तिला, तिला बसू दे.
दादा, शेतकरी मित्रांनो, आपल्या गोठ्यावर आज दहा ते बारा गाय आलेले आहे. ही जी गाय बघताय तुम्ही, ही दुसऱ्यांदा आहे, सहा दाते, पंचवीस प्लस हिची क्षमता आहे. पहिल्या वेताला आपण पिळेली हिला दहा दहा अकरा अकरा लिटर.
ही पुढली कशी आहे?
आता ही दुसरी पाहते तुम्ही, कडदात आवरीला आहे.
कितव्यांदा आहे? वेत कितवं आहे तिचं?
वेत तिसरं आहे, खाली होणार, पोटातलं तिसरं आहे.
पोटातलं तिसरं आहे.
हा, आपण दुसऱ्या येताला हिला चोवीस लिटर पिळेले, आता सव्वीस लिटरची तिची कॅपॅसिटी.
बर.
ही तीन नंबरची बघताय तुम्ही, ही जी तीन नंबरची बघताय, ही दुसऱ्यांदा आहे, सहा दात.
ही सहा दात दुसऱ्यांदा आहे का?
हा, आता हिला आठ दहा दिवस टाइम आहे की.
याला किती टाईम आहे अजून? आठ ते दहा दिवस बाकी आहे तिला.
हा,
ही पुढली?
आता ही तिसऱ्यांदा आहे, दाताला कट दात आवरीला आहे.
तिसऱ्यांदा आहे. दाती? किती दिवस टाईम आहे तिला?
हिला आठ ते दहा दिवस टाइम आहे.
पाय दुसऱ्या वेताला किती पिळलेली ती?
दुसऱ्या हाताला आपण चोवीस पिळेली, आता सव्वीस सत्तावीस लिटरची कॅपॅसिटी आहे तिची.
आता किती लिटरची की?
ही जी बघताय तुम्ही, ही दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा. पहिल्या वेताला किती पिळलेली?
पहिल्या हाताला टाइम नऊ नऊ दहा दहा लिटर काढले, दाताला आत्ता सहा दाते.
दाती कशी ती दाती? सहा दात. किती दिवस टाईम आहे तिला?
आता हिला आठ ते दहा दिवस टाइम आहे.
ही पुढली?
ही पण दुसऱ्यांदाची.
दुसऱ्यांदा.
पहिल्या हाताला हिला सात सात पिळेली, सात सात पिळेले पहिल्या हाताला. आता ती ना वीस लिटरची कॅपॅसिटी.
टाईम किती तिला?
टाइम आता तिला आठ आठच दिवस आहे.
आठ दिवस. ही पुढली?
ही आहे थोडी गरीबाच्या मापाची, दुसऱ्यांदा आहे.
खाली झालेली वाटतं.
हा, खाली झालेली ते आता सोळा लिटर वर आहे. ही पण खाली व्हायली.
या तिन्ही खाली होईल वाटतं.
हा, ही पण खाली आलेली,
बघा शेतकरी मित्रांनो, एकदम टॉपचा माल आलेला आहे. काही गाभण, काही खाली झालेलं आहे.
ही पण खाली व्हायली.
पंचवीस ते तीस लिटरमध्ये जे आपण शेतकऱ्याला गाई खरेदी करायची असेल त्यांनी लवकरात लवकर संपर्क साधा गणेश पाटलांना. हे आता आपल्याकडे शेतकरी आलेले आहे. यांनी आपल्याकडं पहिल्या दोन वेळेस गाई खरेदी करून नेलेले आहे. आता त्यांची तिसरी ट्रिप आहे. आपल्या पहिल्या गाया कशा वाटल्या?
पहिल्या गाय एकदम भारी आहे, सगळी एच एफच्या गाय आहेत.
गा गाव कोणतं आहे तुमचं?
जारकरवाडी, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे, लोणचर साईड.
दारकडवाडी, मंचर, जिल्हा पुणे. आपलं यावर कसं वाटतं तुम्हाला?
व्यवहार ॲक्युरेट आहे तुमचा.
हम्म, एकदम व्यवस्थित.
हो,
तर आतापर्यंत गाया नेल्या, त्या गायांना दूध किती?
आतापर्यंत जेवढा गाय नेला तेवढा सगळा एक अं, पंचवीसच्या आसपास आहे.
पण किती गाया नेले तुम्ही?
पंचवीस प्लस. चार गाय नेल्या.
आता किती गायला आले?
पाचव्या.
तर कोणाकडे आलेले?
गणेश पाटील.
माल कसा भेटतो आपल्या भागात पाहायला?
माल अं, सगळ्यात भारी आहे, एच एफच्या गाया सगळ्या. बर बरं बोल.
आमचं ऐका, तुला द्यावं लागेल ना काही.
ऐकलं ऐकलं ऐकलं.
एक लाख तेरा हजाराची मार, ऐकत जाई, मार उई कर, उई बस दे बांधून.
उई कर ना बुड वड रे भाऊ.
बोला गाडी.
मामाचं आता गाव मामा मंचरून आलते, आपण त्यांना एक गाय दिलेली. मामा यावर कसं वाटलं आपला?
व्यवहार एकदम ॲक्युरेट आहे.
मामाने आपल्याकडून पहिले किती गाय नेलेले?
चार गाया.
पहिल्या चार आणि आता पाचवी गाय दिलेली मामाला. एक लाख तेरा हजाराला गाय दिलेली.
पहिले गाय किती किती लिटरचे निघल्या?
सगळ्या एक चोवीस पंचवीस लिटरच्या गाया निघल्यात.
झालेल्यावर समाधानी आहे का?
हो, झालेल्या व्यवहार समाधानी आहे.
एकदम व्यवस्थित हो- यावर वाटलं ना आपला?
हो, एकदम व्यवस्थित व्यवहार आहे.
येणाऱ्या शेतकऱ्याला काय सांगशाल गणेश पाटील विषयी?
येणाऱ्या
एकदम व्यवस्थित.
एकदम योग्य योग्य व्यवहार आहे.
खाली कालवड आहे दादा हो, एक तेराला गाय दिलेली आहे आणि गाय आता बावीस प्लस आहे.